हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Exposure. एक्सपोजरचा मराठीत अर्थ संकट, हवा, प्रकाश इत्यादींना उघडा टाकण्याची क्रिया, अनावृत्ती, असुरक्षितता, बाधा, संसर्ग, उघडकीस आणणे, गौप्यस्फोट, संपर्क, उजेडात ठेवण्याची क्रिया, प्रदर्शन, मांडणावळ, प्रसिद्धी, देखावा किंवा दृश्य होत आहे. एक्सपोजरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Exposure to radiation is harmful. दुसरा वाक्य आहे, Continued exposure to the approaching storm is deadly. तिसरा वाक्य आहे, The exposure of the minister's love affair forced him to resign. चौथा वाक्य आहे, His last film got so much exposure in the media.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.